नमस्कार, मी धर्मेंद्र यादव नवी गोष्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपल्या पॉडकास्टचे विशेष असे पाहुणे आहेत ज्यांनी वायफळी गावामध्ये दिनकराबा पतसंस्थेची निर्मिती केली आणि या पतसंस्थेच्या माध्यमातून हजारो ठेवीदारांच्या ठेवींना संरक्षण मिळवून दिलं. त्याच पद्धतीनं लाखो कर्जदारांना मदत स्वरूपी कर्ज देऊन त्यांना आपल्या पायावरती उभा करण्यासाठी मदत केली. त्याच पद्धतीनं गावामध्ये नवीन युवकांना रोजगार मिळावा म्हणून मजूर फेडरेशन संस्थेची स्थापना केली. त्याच पद्धतीनं या भागातील द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला म्हणजे द्राक्षांना योग्य असा भाव मिळावा, तोपर्यंत त्यांच्या द्राक्षांची योग्य पद्धतीनं ठेवण व्हावी याच्यासाठी कोल्ड स्टोरेजची निर्मिती केली. त्याच पद्धतीनं त्यांची जिल्हा नियोजन समितीवरती निवड झाल्यानंतर गावामध्ये आणि प्रामुख्यानं तासगाव तालुक्यातील वायफळी सावळज या भागामध्ये किंवा कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सुद्धा करोडो रुपयाचा निधी मिळवून देऊन वेगवेगळी विकास कामं करण्यामध्ये त्यांनी हातभार लावला. आणि आत्ता वायफळी पंचायत समिती गणासाठी ते राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून इच्छुक उमेदवार म्हणून उभे आहेत आणि उमेदवारी लढवण्यासाठी ते वायफळे पंचायत समिती गणामध्ये त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. असे सुखदेवबाबा पाटील हे आपल्या पॉडकास्टचे विशेष पाहुणे आहेत. त्यांचे आपल्या नवी गोष्टच्या वतीनं सुरुवातीला स्वागत करूया. आबा, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
चालू जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही वायफळी पंचायती गणातून उमेदवारी करत आहात संजय काका गटाकडून.
बरोबर.
याच्यापूर्वी तुम्ही जिल्हा नियोजन समितीवरती काम केलेलं होतं. त्याच पद्धतीनं पाठीमागे एक वेळ जिल्हा परिषद लढवलेली होती, पंचायत समितीसुद्धा लढवलेली होती आणि ग्रामपंचायतीसुद्धा आपलं पॅनल स्वतःच उभा केलेलं होतं आणि आत्ता वायफळी पंचायत गणामध्ये उमेदवारी करत आहात. तर ह्याच्या पाठीमागचा जर राजकीय अनुभव पाहिला तर तुम्ही या गावामध्ये किंवा या भागामध्ये प्रचंड असं विकास कामाच्या बाबतीत झंझावत निर्माण केलेला होता आणि करोडो रुपयेचा निधी आणूनसुद्धा या गावामध्ये वेगवेगळ्या विकास कामांना हातभार लावलेला होता. परंतु राजकारणामध्ये थोडंसं तुम्हाला अपयश येत गेलं असं दिसतं, लोक पाठीशी उभा राहिलेली नाहीत. याच्या पाठीमागं काय कारण आहे असं तुम्हाला वाटतं?
आजपर्यंत जी कामं केली आपण त्याची कधी आपण जाहिरात केली नाही.
अच्छा,
आपला एक उद्देश होता की बाबा जास्तीत जास्त आपलं ग मागासलेला भाग आहे, ह्या गावात कमी प्रमाणात विकास कामं झालीत, सातत्यानं आपण पाठपुरावा करून गावात विकास करावा हा डोक्यात विषय असल्यामुळं आपण प्रसिद्धीच्या मागं न लागल्यामुळं आपल्याला हे अपयश आलं. आज हेच जर आपण सुरुवातीपासून केलेल्या कामाची प्रसिद्धी केली असती तर आज आपल्यापुढं विरोधकसुद्धा उभा राहिला नसता.
अच्छा, म्हणजे कामं तुमची भरपूर आहेत, परंतु ती कामं लोकांच्यापर्यंत पोचवण्यामध्ये तुम्ही असेल किंवा तुमची टीम थोडंसं कमी पडली, त्याच्यामुळं तुम्हाला आत्तापर्यंत अपयश येत गेलं.
टीम कमी पडली. बरोबर. येत बरोबर.
आता तुमची दिनकरआबा पतसंस्था आज जवळजवळ साडेपाचशे कोटीपर्यंत तुमच्या ठेवी गेलेल्या आहेत आणि या पतसंस्थेच्या माध्यमातून हजारो लाखो तरुणांना तुम्ही कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या पायावरती उभा केलेला आहे. जिल्हा नियोजन समितीमधून करोड रुपयाचा निधी आणलेला आहे. मग हे सर्व करत असताना तुम्हाला राजकारणात कधी यावं आणि वेगवेगळ्या संस्थांची निर्मिती कधी करावी असं वाटलं तुम्हाला?
सुरुवातीला एकोणीसशे नव्वदला नव्वद एक्क्याण्णवला मी एम कॉमला होतो. एम कॉमला असताना मला मी गावात त्यावेळेला मला जरा स समज आलेली होती. त्यावेळेला गावातली परिस्थिती बघून मला वाटत होतं की आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपल्याबरोबर असले तरुण मित्र, लोकांची गरिबीची परिस्थिती, त्यांची आर्थिक अडचण, ह्यासाठी आपण एक संस्था उभा करावी असं डोक्यात त्यावेळेला विचार आला आणि पस्तीस हजाराच्या भांडवलावरती पतसंस्थेचं रजिस्ट्रेशन केलं.
अच्छा.
आणि त्यानंतर हळूहळू हळू त्यात लोकांचा आपल्यावर विश्वास निर्माण झाला आणि को कोट्यवधी रुपयाच्या लोकांनी ठेवी ठेवल्या. गोरगरीब लोकांना त्यांच्या जीवनात प्रगती होण्यासाठी आर्थिक मदत देऊन काही उद्योजक निर्माण केले, काही विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करून मुलांच्या शिक्षणासाठी मदत झाली. स पुन्हा छोट्या मोठ्या दुकानदारांना त्यांचा व्यवसाय उभा करून दिला. आणि अशा हे काम करत असताना अति लोकांचा विश्वास परत आपल्या ह्या कामाच्या रूपातून आपल्यावर निर्माण झाल्यामुळं बिनधास्तपणे लोक हजारो कोटी रुपये आपल्याकडं ठेवी ठेवायला लागली आणि त्या ठेवीच्या माध्यमातून लोकांना आर्थिक मदत करून त्यांचं जीवन उंचवण्याचं काम ह्या दहा पंधरा वर्षात आपण केलं. त्यामुळं आज आपल्याला ह्या सगळ्या कामं ही जी मोठी मोठी कामं जी आज करू शकलो ती लोकांचा विश्वास निर्माण झाल्यामुळं मला स्वतःचा आत्मविश्वास निर्माण झाला की आपण काहीतरी करू शकतो.
गावातली पहिलीच पतसंस्था तुमची?
नाही, ह्याच्या अगोदर होती पतसंस्था, पण ती काय त्याची त्यांना ते त्यांना ते नियोजन करता आलं नाही.
हं. योग्य पद्धतीनं हं.
अशा पद्धतीनं.
पतसंस्थेची निर्मिती तुम्ही किती साली केली?
एकोणीसशे एक्क्याण्णवला,
आणि प्रत्यक्ष तुम्ही राजकारणामध्ये?
ब्याण्णवला.
अच्छा, राजकारणामध्ये तुम्ही आला योगायोगाने आला की तुम्हाला या राजकारणामध्ये यायचंच होतं?
नाही, योगायोगानं आलो. मी एम कॉमला असताना पतसंस्था आपल्याला आर्थिक अडचण दूर व्हावी, आपल्याबरोबर सर्वच का कार्यकर्त्यांची, मुलांची, त्या या हेतून ही संस्था उभा केली. आणि ती संस्था उभा केल्यानंतर एम कॉम झाल्यानंतर मी तासगाव कारखान्यात मला दिनकराबांनी कामा नोकरीला घेतलं अकाउंट विभागाला.
अच्छा.
ते काम करत असताना त्या पिरियडमध्ये अन दिनकराबांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जिल्हा परिषदला तो सुखदेव उभा राहायला पाहिजेस, सवळ ह्या वायफळ जिल्हा परिषद होता त्यावेळेला, हा हा तिथं उभा राहायला पाहिजेस.
सावळज गटामध्ये. अच्छा, म्हणजे त्यावेळेला वायफळ जिल्हा परिषद गट होता. अच्छा.
त्यावेळेला मला यातलं काही नॉलेजच नव्हतं राजकारणातलं.
हं.
उभा राहावा म्हणल्यावर उभा राहिलो. त्यावेळेला बलाढ्य विरोधक असल्यामुळे त्यावेळेला आपला पराभव झाला.
म्हणजे आर आर आबांच्या विरोधात उभा राहिल्या.
आर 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 आबाचा कार्यकर्ता साहेबराव पाटील, आणि त्यामुळे तिथं पराभव झाला आपला.
अच्छा.
आणि ज्या वेळेला पराभव झाला त्याच्यानंतर मी ठरवलं, त्यावेळेला आपल्याला समजायला लागलं, त्यावेळेला ठरवलं की आपण संस्थात्मक काम उभा केल्याशिवाय आपल्या सर्व लोकांची लोक एकत्र संघटित होणार नाहीत.
हं.
आणि त्यामुळं मग पतसंस्था, विकास सोसायटी, दूध सोसायटी, व्यायाम संस्था, ग्रेप गोर सोसायटी, स्वयंरोजगार संस्था अशा वेगवेगळ्या संस्था रजिस्ट्रेशन करून त्या नावारूपाला आणून सगळी लोक आपले कार्यकर्ते संघटित एकत्र केले आणि त्यामुळे हे पुढच्या सगळ्या घडामोडी घडल्या.
अच्छा, म्हणजे दिनकर आबांच्यामुळे तुम्ही राजकारणात आला.
राजकारणात आलो. बरोबर.
पण तुम्ही पतसंस्थेला दिनकर आबांचं जे नाव दिलं, मग राजकारणात येण्यापूर्वीच दिनकर आबांचं तुम्ही नाव दिलं होतं का?
नाही, त्यावेळेला गाव आमचं तसं दिनकर आबांना मानणारं गाव होतं त्या पहिल्या काळात.
अच्छा.
त्यामुळं सगळ्या लोकांनी त्यावेळेला म्हणजे बाबा आबांचं नाव द्या.
त्याच्यानंतर मग तुम्ही पराभव झाल्यानंतर त्या पराभवाचं शल्य मनात ठेवून एक तुम्ही तिची कारणमीमांसा केली की आपल्याकडं लोकं अटॅच नसल्यामुळं, म्हणजे संस्थात्मक कार्य नसल्यामुळं आपल्याशी लोकं अटॅच नाहीत, म्हणून तुम्ही वेगवेगळ्या संस्था निर्मिती करत गेला आणि तुमच्या सहकार्यांना त्या संस्थेच्या माध्यमातून किंवा कार्यकर्त्यांना मदत करत गेला.
अटॅच नाहीत. बरोबर बरोबर. मग गेलो
अच्छा. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीला गेले तीन टर्म तुमची सतत बॉडी होती,
चार टर्म.
चार टर्म. आता ते एवढं तुम्हाला यश मिळत असताना काही तुम्ही या गावामध्ये मला वाटतं तुम्हीच त्या पॅनलचं नेतृत्व करत होता.
हां, बरोबर.
चार टर्म या गावामध्ये विकास काम करत असताना काही असे विशेष प्रसंग आहेत का की जेणेकरून तुम्हाला एक मनाला समाधान घेऊन गेलेत की बाबा एखादी बॉडी आपण निवडून आणतोय आणि एखादं विशेष असं काम करतोय, असे काही प्रसंग सांगू शकाल या गावाच्या बाबतीत?
हे करत असताना आज ह्याचे आर आर आबांचा, संजय काकांचा एवढा मोठा संघर्ष होता. या संघर्षाच्या काळातसुद्धा आपण आत्ता आबा आबांच्या नंतर त्यांच्या मिसेस आमदार होत्या, काका खासदार होते. यांच्या ह्या संघर्षाच्या काळातसुद्धा आपण एक शासकीय कार्यालय, सर्कल ऑफिस, जे आपल्या सर्वसामान्य लोकांना इथून सावळला जायला लागायचं कामानिमित्त, एस टी नसायची, प्रचंड लोकांचं हाल व्हायचं.
हं.
ह्या डोक्यात विषय घेऊन की बाबा आपल्या गावात ही सर्कल ऑफिस झालं तर आपल्या ह्या परिसरातल्या लोकांच्या अडचणी दूर होतील, त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करून शासकीय कार्यालय पहिलं सर्कल ऑफिस आणलं. आणि ही पाच चार पाच वर्षे झाली.
किती साली आणले? अच्छा.
आणि त्याच्या दोन वर्षा अगोदर ह्या आमचं तालुक्यातलं शेवटचं गाव, त्यामुळे ह्या भागात लाईटीचा एवढा प्रचंड प्रस परिस्थिती वाईट होती. दोन दोन दिवस लाईट नसायची, आली तर डिम लाईट यायची.
हं.
त्यामुळे लाईटीमुळे शेतकरी सगळ्या मुलांना अभ्यास करायला लाईट म्हणजे घरात लाईट नसायची, गावात सगळा अंधार असायचा. त्यावेळेला आपल्या डोक्यात विचार घेतला की बाबा ह्या लाईटीसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं जर सबस्टेशन मंजूर करून ती सबस्टेशनला चाळीस हजार रुपये एकरनं जागा, मला खरं त्या शेतकऱ्यांचं ऋण ऋण अजून मी फेडू शकणार नाही, कारण आज चाळीस हजार रुपये एकरानं कोण जागा देऊ शकत नाही.
बरोबर.
पण आपल्या शब्दाखातर मी त्यांना समजून सांगितलं की जर आपण लाईट नाही आणली तर आपली प्रगती होणार नाही. तर ती शेतकऱ्यांनी कशाची तम म्हणजे अपेक्षा न बाळगता चाळीस चाळीस हजार रुपये एकरानं जमिनी दिल्या आणि आज ती उभा राहिलं. आज गावात आठ तास कंटिन्यू थ्री फेज लाईट आहे.
अच्छा.
एवढे मोठी, त्यामुळं लोकांची त्यातून फायदा झाला.
एक तुमच्या राजकीय कारकिर्दीमध्ये किंवा तुम्ही जी ग्रामपंचायत निवडून आणत होता या दोन या कार्यक्रम ही महत्त्वाची दोन कामं तुम्ही शासकीय कार्यालयाच्या.
शासकीय कार्यालयात वायफळ्यात आली की चिरंतन काळ गाव जोपर्यंत आहे तोपर्यंत ती राहणार,
बरोबर, बरोबर.
कारण दुसरी शासकीय कार्यालय गावात कुठली नाही, ही पहिलीच दोन. ह्याच्या मग साहेबराव सभापती होते, शिवाजीराव पाटील सभापती होते, पण शासकीय कार्यालय आणायचं काम म्हणजे संधी मला मिळाली, त्यात फार मोठं मला समाधान स्वतःला आहे.
हं, हं, हं. ओके. तुम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून असं ऐकावत मिळते की हजारो तरुणांना रोजगारासाठी किंवा स्वयंरोजगारासाठी किंवा उद्योगासाठी भांडवल उपलब्ध करून दिलं.
बरोबर बरोबर.
काही असे प्रसंग तुमच्या आठवणीत आहेत की तुम्ही जाणीवपूर्वक त्या एखाद्या व्यक्तीला मदत केल्या आणि तो व्यक्ती कधीतरी त्याच्या त्याच्या व्यवसायामध्ये यश मिळवून तुमच्याजवळ आला आहे, असं कधी झाले?
भरपूर आहेत. एक आता पांडुरंग पाटील म्हणून एक आपल्या कड्याच्या मळ्यातला, डुब्याच्या मळ्यातला शेतकरी आहे. सुरुवातीला तो गला व्यवसाय करायसाठी म्हणून त्याला पैशाची गरज होती, त्याला कोण पैसे देत नव्हते. पण तो आपल्याकडं आला, म्हणला मी असा असा व्यवसाय करायला जाणार आहे, मला एक दोन लाखाची मदत करा, मला कोण मदत करणार. पण मला त्याचं म मन, त्याच्या भावना अंतःकरणामध्ये स्वच्छ वाटले की बाबा हे काहीतरी करू शकतो.
एवढंच त्यावेळेला दोन लाखाचं धाडस करून त्या माणसाला मी कर्ज दिले. आज त्या दोन लाखाच्या कर्जावर आज करोडो रुपये त्याने मिळवले.
अच्छा.
नुसतं म्हणजे बघितकं समाधान होते की मी त्यांना फक्त एक विषय शाळेच्या विषयाला बाबा काय मदत करता का, किती बोलाल तेवढं पैसे मी देतो.
अच्छा.
मी म्हणलं किती, दोन लाख द्या, एकावन्न दोन लाख एकावन्न हजार घ्या. त्यावेळी अंतःकरणाला समाधान वाटलं की आपण केलेल्या कामामुळे ही लोकांच्यातनं आपल्याला एवढी मोठे चांगल्या कामासाठी मदत मिळू शकते.
हं, हं, हं. एक मनाला समाधान देऊन गेले ते.
समाधान वाटलं. बरोबर.
असे कितीतरी तरुण असतील.
तर असे कितीतरी तरुण आहे. एक उदाहरण तुम्हाला मी सांगितलं.
ओके. या वायफळे गावामध्ये तुम्ही कोल्ड स्टोरेजची सुद्धा निर्मिती केली, त्याच्यामागे काय प्रेरणा होती?
शेतकऱ्यांनी निर्माण केलेला माल मार्केटमध्ये, आता युरोप मार्केटमध्ये जायला कमीत कमी महिना दीड महिना लागतो. तो माल ठेवायचा कुठं, त्याला प्री कुलिंग करून पाठवल्याशिवाय ते पाठवता येत नव्हतं, तिची सुविधा नव्हती. आपल्या शेतकऱ्याने एवढं कष्टानं मिळवले तयार केलेल्या मालाला चांगला भाव मिळाला मिळावा हा उद्देश ठेवून आणि शेतकऱ्याची प्रगती ह्या हे उद्देश ठेवून ही संस्था उभा केली. आणि त्या माध्यमातून लोकांचे दरवर्षी तीस चाळीस कंटेनर शेतकऱ्याचे द्राक्षे एक्सपोर्ट होतात.
अच्छा. अच्छा. खंडेराया या व्यायाम संस्थेची तुम्ही या गावामध्ये निर्मिती केली. प्रामुख्याने बरेच खेडेगावामध्ये आपण बघतो की तालीम नसते किंवा जिम नसते, मग ह्याच्या पाठीमागे काय उद्देश होता?
ब बरोबर. तरुण मुलांना व्यायामाची सवय लागावी, कारण आजची तरुण पिढी बघता पूर्ण व्यसनाकडं व्यसनाच्या आहारी गेले. त्यांना काहीतरी तर त्या बा त्यातनं बाहेर काढून व्यायामाची सवय लागावी, खेळात आवड निर्माण व्हावी, खेळाच्या माध्यमातून त्यांना नोकरीला जॉब मिळण्यासाठी मदत व्हावी. त्यामुळं आज ह्या संस्थेच्या माध्यमातून ऐंशी नव्वद मुलं आज चांगल्या चांगल्या पदावर आहेत, सरकारी नोकरीत आहेत, सैन भारतीय सैन्यात आहेत. त्याचंही आम्हाला फ फार स ही संस्था उभा केल्यामुळे समाधान मनाला वाटते.
त्याच्यातील काही नावं सांगू शकता?
प्रमोद नलवडे जे आज D Y S P C I डीचे डी वाय एस पी आहेत, ते याच मंडळाचे खेळाडू आहेत.
अच्छा.
भरत एकनाथ पाटील एक प्राध्यापक आहेत, ते याच मंडळाचे खेळाडू आहेत. माझे सैनिक म्हणून एक वीस पंचवीस मुलं आहेत की ते भारतीय सैन्यात आहेत, काही शा शासकीय नोकरीत आहेत. असे प्रचंड म्हणजे सत्तर ऐंशी मुलं त्यामुळं घडली.
अच्छा. ते कधी मुलं आली तर तुमची भेट घेऊन जातात?
शंभर टक्के खूप समाधान होतं आल्यानंतर भेटल्यावर.
अच्छा.
आपण केलेल्या कामामुळं त्या मुलांचं ग भविष्य घडलं, ह्याचं मनाला खूप समाधान
हं, हं. तुमच्या गावामध्ये स्वामी
होतं. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची शाळा आहे.
शिक्षण संस्थेची शाळा आहे.
बरोबर.
त्याच्याच बाजूला एक नवीन इमारत लोकवर्गणीतून उभा केली असं ऐकवत आहे.
बरोबर.
ती इमारत उभा करताना त्याच्यामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे असं बोललं जातं.
बरोबर.
काय म्हणजे उद्देशानं तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता?
काय होतं, पहिले जी जुनी इमारत होती ती अतिशय म्हणजे मोडकळीस आलेली होती, त्याला ठेपा लावलेल्या होत्या. मग गावात सगळेच सगळेच ग्रुप एकत्र येऊन, गाव दोन्ही गट एकत्र येऊन तेव्हा गावात आपली शाळेची अवस्था दुर दुरास्त आहे आणि आपल्याला मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला चांगली शाळा बांधायला पाहिजे. त्यावेळेला गावातील सगळेच गटतट विसरून एकत्र आलो आणि ती इमारतीचं बांधकामासाठी सगळ्यांनी मिटिंग घेऊन चालू केलं. त्यावेळेला काय विरोधी मंडळींनीसुद्धा मदत केली, ती इमारत करण्यासाठी काय आर्थिक मदत केली.
अच्छा.
पण नव्वद टक्के निधी आपण लोकांना केलेल्या मदतीच्या मदत केली, त्या मदतीची परतफेड म्हणून मागणी केल्यानंतर लाखो रुपये लोकांनी आपल्याला शाळेसाठी दिले. त्यामुळे आज दीड पाऊण दोन कोटीची इमारत आम्ही पूर्ण करू शकतो.
म्हणजे त्या इमारतीसाठी तुम्ही एखाद्याजवळ शब्द टाकला आणि तो शब्द खाली पडला असं झालं नाही.
एकही उदाहरण, दोन्ही गट राजकारण न करता माझ्या विरोधी राज गटातल्या लोकांनीसुद्धा माझ्यावर विश्वास ठेवून लाख लाख रुपये, एका एकावन्न हजार रुपये, पाच हजार रुपयापासून दोन अडीच लाखापर्यंत दिले.
अच्छा.
पण तिथं त्यांनी फक्त त्यांना एक होत लोकांना जाणवलं की हा सुखदेव पाटील हे काम फक्त सुखदेव पाटीलच पुरवून करू शकतो, की ह्यात एक रुपया कुठं काय भानगड होणार नाही, स्वच्छ कारभार होईल, या उद्देशाने लोकांनी पैसे दिले
हं, हं, हं. म्हणजे तुमच्यावरती विश्वास ठेवून लोकांनी पैसे दिले आणि त्या दिलेल्या देणगीतून आज टोलेजंग अशी संस्थेची इमारत उभा राहिलेली आहे.
पैसे दिले. हां, आणि हे इमारत उभा करत असताना चहासुद्धा फक्त चहा शाळेत पेलो असेल, हे एवढी देणगी गोळा करायसाठी जे खर्च आला, गाडी भाडं असेल, प्रवासाला झाला असेल, जेवढा काय खर्च आला असेल ते स्वतः माझ्या पैसे पदरच्या प ह्याच्यातनं मी खर्च केले, स्वतःच्या खिशातनं.
हं. तो काय किस्सा आहे, एक जण पैसे देतो म्हटला होता आणि तुम्हाला ते जावं लागलं देणगी आणायसाठी?
ते एक ज्या माणसाला मी सुरुवातीच्या काळात संस्थेतनं मदत केली त्यांना मी म्हणले, बाबा शाळेचे इमारतीचं काम चालू आहे, तुम्हाला मी मदत केली, आज तुम्ही करोडो रुपयेचा व्यवसाय करून मोठे झालात, तुम्ही मा शाळेसाठी गावचं नागरिक आहात, शाळेसाठी तुमची मदत असणं गरजेचं आहे, आम्ही बी तुम्हाला मदत केली. तर त्यांनी त्या ह्याने त्या स पांडुरंग पाटलांनी सांगितलं, तुम्ही माझ्या दुकानात या, तुम्ही आला नाही, मी तुमच्या पैशावर किती मोठी प्रगती केली आहे ही बघायला बी या आणि तुम्हाला शाळेला मदत बी देतो.
हं.
म्हणून आम्ही तिकडे गेलो गेलो त्याचा ते बघितलं, बघितल्यानंतर म्हणलं बाबा एक कामात जास्तीत जास्त देणगी द्या, माझी अपेक्षा होती एक लाख रुपये देतील. मी सहज म्हणलं दोन लाख रुपये द्या, एवढं मोठं आहे म्हणल्यावर दोन लाख काय म्हणते, दोन लाख एकावन्न हजार घ्या.
हं. हं, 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 हं. म्हणजे स्वतःचे पैसे खर्च करून तुम्ही शाळेसाठी देणगी आणायला तिथं गेला.
गे गेलो हो, त्या माझ्याबरोबर माझे डेप्युटी सरपंच होते, तंटामुक्तीचे माझे अध्यक्ष गुणवंत पाटील होते. आम्ही दोघं चौघंजण तिथं जाऊन ते त्यांच्याकडून चेक घेऊन आलो.
म्हणजे तुम्ही राजकारणापेक्षा प्रामुख्यानं समाजकारणाला तुम्ही महत्त्व दिलं आणि आत्तापर्यंत कामं केलं असंच दिसतंय या सर्व घडामोडीतून.
मा राजकारण हा माझा पिंड बी नाही, स्वभाव बी नाही. माझं सार्वजनिक स सामाजिक विकासाचं काम करायचं एक व्हिजन होतं डोक्यात.
आणि राजकारण जर मी केला करायचं डोक्यात ठेवून केलं असतं तर लई मोठ म्हणजे माझी राजकारणात प्रगती झाली असती. पण मी कधी असं ते डोक्यात विषयच घेत नाही. आपण ना गावात, आपण ह्या गावात जन्मलो आहे, ह्या गावात आपलं काहीतरी आपण देणं लागते, कारण शेवटी आपण किती दिवस जगणार आहे. आता मागे किती पिढ्या आल्या गेल्या, पण आपण काहीतरी एक चांगलं करून गेलं तर मागची पिढी म्हणाल बाबा ह्या यांच्या हे कारकिर्दीत चांगलं काम झालं. हा उद्देश ठेवून राजकारणाचा कधीच उद्देश अभिलेष नव्हता, नाही आलं जे लोकांनी आता स वर आले निवडून दिलं आनंद आहे, नाही दिला आनंद, आपण आत्तापर्यंत करतच आले, करत राहायचं.
ह्याच्या पाठीमागं आबा घरातील कोणी राजकारणामध्ये होतं तुमचं?
वडील होते, एकोणीसशे बहात्तर साली सरपंच होते. त्यांनी त्यावेळेला अतिशय चांगलं काम केलं. आजही नाव लोक करतात की भीमराव तात्या पाटलासारखा सरपंच गावात होणे नाही.
अच्छा.
आणि त्यांच्या पुण्यामुळं आज आम्ही हे करू शकलो. आणि हे सगळं करत असताना आमचे नेते संजय काका यांची प्रचंड मदत, की त्यांनी माझा स्वभाव बघितला, माझ्या कामाची पद्धत बघितली, त्यामुळं कसलं जरी अडचणीचं काम असलं, कसलं जरी संकट आलं असलं तर रात्री बाराला म्हणलं तर आमच्या पाठीशी उभं राहिले आणि त्यामुळे हे करू शकलो.
अच्छा. अच्छा, तुमचं तासगाव तालुका म्हटलं तर प्रामुख्यानं राज्य लेवलला आर आर आबांचं नाव समोर येतं आणि आर आर आबांच्या विरोधात संजय काकांचं नाव अशा स्वरूपाने येतं की प्रचंड संघर्षातून उभा राहिलेला नेता.
बरोबर. बरोबर.
एकेकाळी आर आर आबांचं बलस्थान, सत्ता हे बलस्थान होतं आणि अनेक कार्यकर्त्यांनी संजय काकांना बगल देऊन आर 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 आबांचे हात पकडलेले होते.
बरोबर.
तुम्हाला कधी असं मनाला असा विचार परशून गेला नाही की आपण सुद्धा सत्तेच्या खुर्चीला खुर्ची लावून बसावं?
नाही, संजय काकांनी एवढी आपल्याला स अडचणीच्या काळात एवढी मदत केली, एवढी की मनात तसा विषयही आला नाही आणि येणारही नाही. एवढी संजय काकांना आपल्याला मदत केली आहे की कधीही असा विषय म्हणजे दुसरीकडे जावं असा कधी मनात विचार आला नाही.
कधी एखादा प्रसंग आला की तुम्हाला त्यांनी बोलावणं केलंय किंवा आमच्यासोबत या?
आलता ना प्रसंग, आलता आलता प्रसंग आलता. तुम्ही काय इथं तुमचे तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठं उचारा, तुम्ही तुमच्या एवढं काम करण्याची कॅपॅसिटी धमक आहे, तुम्ही या, असे बरेच आलते एक दोन वेळा प्रसंग. पण मनात नाही इच्छा आली. आपल्याला ज्यांना जीवाभावानं आपल्याला सांभाळले त्या माणसाबरोबरच आयुष्यभर राहायचं.
अच्छा. संजय काकाबरोबर एवढ्या वर्षी तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं आणि काकांनी तुम्हाला जिल्हा नियोजन समितीवरती सदस्य म्हणून काम करण्याची संधी दिली. नियोजन समितीच्या माध्यमातून ह्या गावामध्ये आणि या भागामध्ये तुम्ही करोडो रुपयाचा निधी आणला. नियोजन समितीच्या माध्यमातून ह्या करोडो रुपयेचा निधी आणत असताना प्रामुख्यानं तुम्ही काय विकास कामे केली ही जरा थोडं जनतेला समजू द्या.
गावात रस्त्याची दुरवस्था दुरावस्था होती. सगळ्या वस्त्यावर डांबरी रस्ते केले, गावातले रस्तेच केले, भागातल्या जि ज्या ज्या गावात मागणी होती काकांच्या माध्यमातून तिथे डांबरी रस्ते केले. काय ना जनसुविधेच्या माध्यमातून, नागरी सुविधेच्या माध्यमातून वेगवेगळे पेईंग ब्लॉक, स्मशानभूमी, तीर्थक्षेत्रमधनं विठ विठ्ठल मंदिराचा सभागृह, असे बरेच कामं म्हणजे आपल्याला सांगता तरी केली.
किमान किमान तुम्ही पंधरा चौदा पंधरा कोटीची कामं या गावामध्ये केली असं ऐकिवात आहे.
हो.
एखादं असं आठवणीत राहणारं काम तुम्ही सांगताय?
ते सर्कल ऑफिस हे न होणारी गोष्ट वायफळ्यात ती मी नियोजन असल्या नियोजन समितीवर असल्यामुळे झालं. हे मग एम एस सी बी ते कधी मा मामा स्वप्नासुद्धा मलासुद्धा वाटत नव्हतं की आपण, पण त्यात काकांनी संधी दिल्यामुळे हे आपण करू शकलो.
म्हणजे प्रामुख्याने ही दोन कामं नियोजन समितीवरती असताना मोठी कामं झाली.
मोठी मोठी कामं झाली.
अजून एखादं तुम्ही आठवणीत म्हणजे तुम्हाला अभिमान वाटेल असं एखादं काम तुम्ही केलेलं आहे?
हो. वायफळे गावातून वायफळे यमगोरवाडी ज्या रो रोड आहे जो जरंडी दहिवडीकडे जातो आणि त्याच ह्याच्यावर आमच्या गावचे भप्पामळा आणि कड्याचा मळा या दोन वस्ती आहेत. त्या अग्रणी नदीवर जवळजवळ तीस वर्षापासून मागणी होती. त्या नदीला पाणी आलं, पुरा पाऊस पडला, पाणी आलं की इकडली माणसं गावातली गावात, मळ्यातली मळ्यात, शाळा सुटली तरी मुलांना गावातच राहायला, कारण जायला मार्गच नव्हता. सातत्यानं सगळ्यांनी मागणी केली, पण आप ते लोकांची परिस्थिती मी डोळ्यानं बघत होतो. मला ते वाटत होतं की इथं बा काहीतरी आपण मोठं पूर्व केल्याशिवाय ही सु गैरसोय दूर होणार नाही. आणि ती काकाच्या माध्यमातून काकांच्या मागं सातत्यानं पाठपुरावा केला. काका ही करणं गरजेचं आहे, गोर गोरगरिबांच्या मुलांना शाळेला जाता येत नाही. आणि काकांनी ती माझी मागणीची तड तळमळ बघून बाबा ठीक आहे सुखदेव तू म्हणतोयस ही लोकांची मला बी जाणवते, आणि ती मंजूर करून आज काम प्रगतीपथावर आहे.
आता किती रकमेचं काम आहे ते?
चार कोटीचं काम आहे पुलाचं.
पुलाचं काम. अच्छा, म्हणजे तुमच्या विशेष प्रयत्नातून म्हणजे विशेष मागणीतून काकांनी ते काम पकडलेलं आहे.
हां, काकांनी केलं, बरोबर.
एक तुम्हाला त्याचं एक समाधान आहे.
फार समाधान आहे.
ओके.
वीस पंचवीस वर्षाची मागणी होती ना, ते झालं नाही, ते आपल्या प्रयत्नामुळे झाले, याचं फार मोठं समाधान आहे.
आबा, तुम्ही तासगाव तालुक्याच्या संजय गांधी निराधार समितीचं अध्यक्षपद बसवलेलं होतं. किती वर्ष तुम्ही अध्यक्ष होता?
एक दीड वर्ष मला संधी मिळाली. दीड वर्षात मी अपंग, विधवा, आधार निराधार, न लग्न झालेली अशा तालुक्यातील असंख्य मुलं म्हणजे महिलांना, पुरुषांना पेन्शन मिळवून हजारो लो यांना लोकांना पेन्शन मंजूर करून दिली.
एखाद्याला पेन्शन मंजूर झाल्या आणि त्यांना आनंद झाला आहे आणि ते तुमच्याकडे आलेत, असं काही आठवणीतला एखादा प्रसंग आहे?
भरपूर आहेत, भरपूर आहेत. ज्यांना ज्यांना मंजूर झाले, ज्यांना वर्ष वर्ष दोन दोन वर्षे हेलपाटे मारत होते, त्यांना मिळालं नाही, तिला त्या लोकांना मी अध्यक्ष झाल्यानंतर महिन्या महिन्यात दोन दोन महिन्यात त्यांना ती पेन्शन मंजूर करून दिली. त्यामुळे त्याचंही मला खूप समाधान आहे.
आबा, तुम्ही निवडून आल्यानंतर शेतकरी वर्गांसाठी आणि आपल्या भागातील माता भगिनींसाठी,
शेतकरी वर्गांसाठी शेतीसाठी ज्या नवीन नवीन I technology आल्या आहेत त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार. आणि ज्या माता भगिनींना आधार नाही, ज्यांना मदतीची गरज आहे, अशा सगळ्या गरजूंना माझ्या निवडून दिल्यानंतर मी माझ्या पद्धतीनं जास्तीत जास्त सहकार्य करून त्यांना त्यांच्या पायावर उभा करणार.
वायफळ्यामध्ये दिनकर आबा नागरी पतसंस्थेची निर्मिती केली. आबांच्या बरोबर तुमचा असं काही विशेष ऋणानुबंध होते?
दिनकर आबांच्याबरोबर मी एम कॉम झाल्यानंतर नोकरीसाठी म्हणून आबांच्याकडे गावातल्या मंडळींच्याकडे मी मला नोकरी मिळावी, मी एम कॉम झाले. त्या त्यावेळेला माझे ना आबांचं म्हणजे संपर्क आला आणि आबांनी मी एम कॉम झाले म्हटल्यानंतर मला कारखान्यावर सर्व्हिसला घेतलं. त्या त्या पिरियडमध्ये जास्त स सहवास आल्यामुळं आबांचा स्वभाव बघून, आबाचं काम बघून प्रभावित होऊन मी आबांच्याबरोबर राजकारणात जिल्हा परिषदेला पहिल्यांदा उभा राहिलो.
म्हणजे आबांच्या बरोबर तुमचा विशेष जिव्हाळा होता?
होता. आबांच्या नंतर संजय काका.
अच्छा अच्छा. तुमच्या भागामध्ये प्रभाकर बाबांच्या रूपानं एक नवीन नेतृत्व उभा राहते. प्रभाकर बाबांच्या विषयी काय सांगाल?
प्रभाकर बाबा संजय काकांच्या पावलावर पाऊल टाकून समाजकारण राजकारण करायला लागलेत. ते त्यांचंसुद्धा अगदी खऱ्याला खरं, खोट्याला खरं, खरं खोट्याला खोटं म्हणण्याची भूमिका त्यांची आहे. आणि आज ते त तरुण मुलांच्या गळ्यातला ताईत आहे संजय प्रभाकर बाबा, आणि तीच संजय काकाच्या पावलावर पाऊल टाकून टाकून काम करायला लागलेत. त्यामुळे त्यांनासुद्धा भविष्यात चांगलं नेतृत्व करायला मिळेल असे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने संजय काकाबरोबर एकनिष्ठ राहिला त्याच पद्धतीने प्रभाकर बाबाबरोबर राहणार?
शंभर टक्के राहणार.
शेवटाकडे जाता जाता तुम्ही तुमचे जे मतदार आहेत वायफळी पंचायत समिती गणातील, त्या मतदारांना तुम्हालाच विजयी का करावं या बाबतीत थोडंसं आवाहन करा.
नमस्कार, मी सुखदेव भीमराव पाटील, राहणार वायफळे, पंचायत समिती वायफळे गणातून उमेदवार आहे. माझं चिन्ह घड्याळ आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतो की आपण सर्वांनी मला मतदान, आपलं बहुमूल्य मत देऊन मला मतदान करून मला निवडून द्यावं. आपण दिलेल्या मताचा आपल्याला अभिमान वाटावा असं मी काम या आपल्या गणात करेन.
आणि आपली जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे सेवा करून आपला मतदारसंघ तालुक्यात आदर्श करेन एवढी मी या निमित्तानं ग्वाही देतो.
आपल्यासमोर आज पॉडकास्टमध्ये वायफळी पंचायत गणातील उमेदवार सुखदेवबाबा पाटील यांनी आपल्याबरोबर मनमोकळ्या गप्पा मारल्या. त्यांनी केलेल्या विस्तृत अशा भव्य अशा विकास कामांचा लेखाजोखा मांडला. त्यांनी दिनकर आबा पतसंस्थेची निर्मिती कशी केली आणि ती संस्था कशी वाढवली, खंडेराया व्यायाम संस्थेची निर्मिती कशी केली, त्याच पद्धतीनं लोकवर्गीतून भव्य दिव्य हायस्कूल कसं उभा केलं, नियोजन समितीचे सदस्य म्हणून अस कार्यरत असताना या भागामध्ये करोड रुपयाचा निधी कसा आणला आणि त्यांचा संपूर्ण राजकीय जीवन प्रवास आपल्यासमोर उलगडून दाखवला. आज ते वायफळी पंचायत गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट या पक्षाकडून उमेदवारी करतायत. त्यांना आपल्या नवी गोष्टच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करूया. आत्तापर्यंत जे त्यांना अपयश आलेलं होतं, प्रचंड मोठं काम करूनसुद्धा त्यांना अपयश येत गेलं, तर हे अपयश आत्ता पाठीमागं सारून त्यांना या भागातील मतदार नक्कीच यश मिळवून देतील आणि त्यांच्या अंगावरती विजयाचा गुलाल उधळतील अशी आपली नवी गोष्टच्या वतीनं आशा व्यक्त करूया. ते आपल्यासोबत आले, मनमोकळ्या गप्पा मारल्या, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करू. आबा, आपले नवी गोष्टच्या वतीनं आभार व्यक्त करतो.